नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय पुन्हा एकदा तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या युट्यूब चॅनलवरती. एक बातमी घेऊन आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो, एक जाहिरात आहे. जाहिरात कशा संदर्भात आहे तर महाराष्ट्र राज्य प्राधिकरण यांच्या अंतर्गत एक जाहिरात प्रसिद्ध केली गेलेली आहे. कोणती? तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची ही असणारी जाहिरात, ज्यामध्ये गट ब असेल, गट क असेल यांच्या विविध पदनिहाय भरतींची ही असणारी जाहिरात. पात्रता आहे अवघी दहावी पास ते पदवी पर्यंतची आणि पगार असणार आहे अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे पर्यंत. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण जाणून घेऊया संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण या जाहिरातीच्या डिटेल्स. तत्पूर्वी आवाहन करतोय, चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि व्हिडिओ शेअर करायचा आहे. जे जे कोणी हे विद्यार्थी मित्र तुमचे नातलग असतील, जी ही अर्हता पूर्ण असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवायची आहे. तत्पूर्वी तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमीने याच्यासाठी एक अत्यंत दर्जेदार अशी बॅच लॉन्च केलेली आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम. बाकी बॅचची सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. अगदी माफक दरामध्ये बॅच आहे. करायचंय काय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे, संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची आहे. नक्कीच तुम्हाला ही बॅच उपयुक्त ठरणारे, मार्गदर्शक ठरणारे आहे, ते मात्र शंका नाही. बघा, जाहिरातीमध्ये असणारी विविध पद आणि त्यांची असणारी शैक्षणिक अर्हता आपण एकत्रित पाहून घेऊयात. अगोदर पद आणि त्यांची एकूण संख्या बघूयात. लेखा परीक्षक अधिकारी, वरिष्ठ लेखा अधिकारी गट अ याची दोन जागा आहेत. आता याच्यासाठी अर्हता मोठी असणार स्वाभाविक आहे. पुढे गट ब चे आहे लेखा अधिकारी, याची पद तीन आहेत. सहाय्यक लेखा अधिकारी गट ब सहा पद आहेत. उपलेखापाल गट क तीन पद आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य एकशे चव्वेचाळीस पद आहेत गट ब, ब ची असणारी जाहिरात. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी गट ब याची सोळा पद आहेत. उच्च श्रेणी लघुलेखक गट ब तीन पद आहेत. निम्न श्रेणी लघुलेखक गट ब याची सहा पद आहेत. कनिष्ठ लिपिक, लिपिक निम टंकलेखक गट क याच्या शेहेचाळीस जागा आहेत. सहाय्यक भांडारपाल गट क याच्या तेरा जागा आहेत आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क याच्या साधारणतः अठ्ठेचाळीस जागा आहेत. टोटल दोनशे नव्वद पदांची ही असणारी जाहिरात. यामध्ये शैक्षणिक पात्रता प्रत्येकाची दिली गेलेली आहे. पद क्रमांक एक असेल बीकॉम किंवा समतुल्य दहा वर्ष अनुभव. पद क्रमांक दोन एम कॉम प्लस समतुल्य पाच वर्ष अनुभव. पद क्रमांक तीन बीकॉम आवश्यक आहे फक्त. पद क्रमांक चार बीकॉम आवश्यक आहे. पद क्रमांक पाच साठी सिव्हिल इंजिनियर डिप्लोमा किंवा पदवी आवश्यक आहे. पद क्रमांक सहा साठी mechanical automobiles production engineering production technology diploma.
पद क्रमांक सात साठी दहावी उत्तीर्ण, लघुलेखन एकशे वीस शप्रमी, इंग्रजी टंकलेखन चाळीस आणि तीस, मराठीमध्ये तीस. पद क्रमांक आठ साठी दहावी आणि अगदी त्याच पद्धतीने लघुलेखन शंभर शप्रमी, इंग्रजी टंकलेखन चाळीस आणि मराठी टंकलेखन तीस. पद क्रमांक नऊ साठी पदवीधर इंग्रजी टंकलेखन, म्हणजे आपल्याला बऱ्याचशा दहावीवरती आहेत पदवीधर आणि टायपिंग वरती इंग्रजी टंकलेखन चाळीस आणि मराठी तीस. पद क्रमांक दहा दहावी इंग्रजी टंकलेखन चाळीस, मराठी टंकलेखन तीस. आणि पद क्रमांक शेवटचा अकरा दहावी उत्तीर्ण सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा पदवी, या सगळ्या पात्रता असणं अपेक्षित आहे. आता आपण बघूया त्यांच्या संपूर्णतः वयोमर्यादा आणि अर्ज प्रक्रिया संदर्भातली माहिती. वय अट याच्यामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मागासवर्गीय आदुग अनाथ यांच्यासाठी पाच वर्षाची सूट दिलेली आहे. पद क्रमांक एक एक साठी पंचेचाळीस वर्षाचा आहे आणि बाकी दोन ते अकरा अठरा ते अडोतीस वर्ष. नोकरीचं ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र. फी संदर्भात खुला प्रवर्गासाठी एक हजार आणि मागास वर्ग आदुग अनाथ दिव्यांग यांच्यासाठी नऊशे रुपये. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि अर्जाची शेवटची तारीख आहे एकोणीस डिसेंबर. साधारणतः आज उद्यापर्यंत ही अर्ज प्रक्रियेला सुरुवात होईल. वीस तारीख ऑफिशियल आहे, म्हणजे अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, उद्यापासूनच सुरू होत आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला सगळ्या डिटेल दिल्या गेल्यात. आता जी पीडीएफ स्वरूपात प्रत्यक्ष वेबसाईटवरती जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे एकदा ती पाहून घेऊया, म्हणजे तुम्हाला सगळ्या डिटेल जाणून येतील आणि तुम्हाला लागली सगळ्या इन्फॉर्मेशन समजून जातील. पहा, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्या मार्फत ही तशी पाहायला गेलं तर ऍडव्हर्टाईज अगोदरची, पण प्रत्यक्षात अर्ज प्रक्रियेला सुरुवात उद्यापासून होते. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या या गट ब असतील, क अ असेल, क असेल यांच्या अंतर्गत विविध पदं आहेत. मी मग त्याचे सगळे डिटेल तुम्हाला माग मागच्या पेजवरती दिल्या गेलेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला दोन वेबसाईट ज्या नमूद केलेल्या आहेत त्या तुम्ही नोट डाऊन करून घ्या. हा एकच आहे. हा, तर या वेबसाईट वरती सगळ्या डिटेल आहेत, तुम्ही ती वेबसाईट डाउनलोड वेबसाईट वरती जाऊन त्या सगळ्या गोष्टी पीडीएफ स्वरूपात डाउनलोड करून घ्या. अशी पीडीएफ मिळेल जी तुम्हाला संपूर्ण जाहिरातीसाठी उपयुक्त ठरेल. आता यामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी करायला वीस अकरा दोन हजार पंचवीस ला सुरू होते. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख आहे एकोणीस बारा. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम तारीख असणारे एकोणीस बारा दोन हजार पंचवीस. आणि परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध कधी होईल? परीक्षेच्या सात दिवस अगोदर. बाकी तुम्हाला त्या वेबसाईटवरती ऍडमिट कार्ड, हॉल तिकीट उपलब्ध होईल. आता यामध्ये बघूयात आपण प्रत्येक पदांच्या. आता यामध्ये बघतोय आपण ज्यामध्ये पदसंख्या दिली गेलेली आहे, यातलं पहिलं पद त्याच्या आरक्षण निहाय त्याचं डिस्ट्रीब्युशन दिलंय. याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या डिटेल दिले आहेत, कोणत्या कास्टनिहाय त्याची वितरित केलेलं गेलेलं आहे, त्याची पदांची संख्या. वेतन श्रेणी इथं दिलेली आहे छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे पर्यंत.
पुढे लेखा अधिकारी गट ब चे तीन पद आहेत, त्यांचं कास्टनिहाय डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे आणि त्याची वेतन श्रेणी सुद्धा इथं दिलेली आहे. पात्रता मी अगोदर तुम्हाला दिले गेल्यात गोष्टी, एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे पर्यंत. पुढं त्यांचं कास्टनिहाय त्याचं डिस्ट्रीब्युशन दिसतंय. सहाय्यक लेखा अधिकारीचं त्याची वेतन श्रेणी दिसते आणि त्याची अर्हता मी मागे तुम्हाला एक्सप्लेन केली. पुढे प्रत्येकाचे आहेत. आता आपल्यासाठी उपलेखापाल याच्या तीन पद आहेत, त्याची असणारी वेतन श्रेणी बघितली. कनिष्ठ अभियंता स्थापत्य याच्यामध्ये एकशे चव्वेचाळीस पद आहेत, त्याची सुद्धा डिस्ट्रीब्युशन दिसतंय. पुढे आपल्याला कनिष्ठ अभियंता यांत्रिकी गट ब एकूण सोळा पद आहेत, त्यांचं वर्गीकरण दिसतंय. कास्टनिहाय त्याची वेतन श्रेणी आणि त्याची अर्हता सुद्धा आपल्याला समजून येते. उच्च श्रेणी लघुलेखक गट ब एकूण पदे तीन, याच्यामध्ये सुद्धा त्याची वेतन श्रेणी आहे आणि बाकी आरक्षण आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन दिसतंय. पात्रता वगैरे त्या मागे आपण त्याच्या पाहिलेल्या आहेत. लघुलेखक गट क याची एकूण सहा पद आहेत, त्याचीही वेतन श्रेणी, पात्रता, त्यानंतर इतर सर्व गोष्टी आपल्याला सांगता येतील. कनिष्ठ लिपिकच्या आहेत शेहेचाळीस पद, त्याचं सुद्धा वर्गीकरण आरक्षण निहाय दिसतंय आपल्याला. त्याची वेतन श्रेणी आहे एकोणीस हजार नऊशे ते साधारणतः त्रेसष्ट हजार दोनशे पर्यंत. पात्रता अर्हता ती सुद्धा आपण मागेही सांगितलं, इथेही तुम्हाला नमूद केलेली आहे. सहाय्यक भांड भांडारपाल गट क चे एकूण तेरा पद आहेत, वेतन श्रेणी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, इथे सुद्धा तुम्हाला मी मागेही नमूद केलं, इथे पण तेच आहे की अर्हता काय आहे, पात्रता काय आहे. पुढे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क एकूण अठ्ठेचाळीस पद आहेत, त्यांचे सुद्धा डिस्ट्रीब्युशन दिलंय, वेतन श्रेणी नमूद केली आहे आणि त्याची पात्रता आणि अर्हता, म्हणजे अगदी त्याच पद्धतीने अगदी सर्वच्या सर्व अकरा पदांची ही मांडणी केलेली आहे, जी तुम्हाला पुढे ज्या अर्हता तुम्ही परिपूर्ण असाल, कंप्लीट असेल त्या ठिकाणी अर्ज करायला तुम्हाला सोपं जाईल. बाकी सगळ्या तुम्हाला या डिटेल्स, त्याच्या अर्ज करण्याच्या पद्धती, त्याच्या जे काय अटी शर्ती, आरक्षण या संदर्भात सर्व डिटेल त्या पीडीएफ मध्ये दिल्या गेलेल्या आहेत. मोठी अशी पीडीएफ आहे, बाकी तुम्हाला त्याच्यामध्ये सगळ्या डिटेल्स पाहता येतील आणि तुम्हाला अर्ज करायला सोपं जाईल. बाकी त्याच्या सगळ्या डिटेल आपण एक एक करून समजून घेऊ शकतो, ज्या आवश्यक आहेत त्या इथे हायलाइट केल्या जातील. बाकी तुम्ही पीडीएफ डाउनलोड करा, वेबसाईट सांगितली आहे त्याच्यावरती तुम्ही सगळ्या गोष्टी पाहू शकता. ठीक आहे. फोटो संदर्भ म्हणजे अर्ज करण्याच्यासाठी जी काही डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करणार आहात त्या सुद्धा संदर्भात माहिती इथं दिली गेलेली आहे.
चला, बाकी त्याच सगळ्या गोष्टी आहेत. बाकी आपल्याला एक्झाम मेथड समजून घेऊयात कशा पद्धतीने आहे ती. आता ही एक्झाम अगदी ऑनलाईन आपल्याला पद्धतीने म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे. त्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी एक्झाम संदर्भात इथं दिलेलं आहे. कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झाम आहे. यामध्ये तुम्हाला साधारणतः कशी होणार आहे एक्झाम ते सुद्धा दिलेलं आहे. गुणवत्ता यादी अंतर्भाव होण्यासाठी उमेदवारांनी किमान पंचेचाळीस टक्के गुण आवश्यक आहे. पुढं त्यामध्ये तुम्हाला विषयनिहाय दिलं गेलेले आहे. त्यामध्ये कोणते प्रश्न कशावरती विचारले जातील तेही बघितलेलं आहे, बरोबर. विषय कोणते कोणते आहेत. साधारणतः ही आहे त्याची पद्धती एक्झामची, म्हणजे साधारणतः मोठी भरती आहे. यामध्ये विविध सारी पदं आहेत, गट अ पासून ते गट क पर्यंतच्या विविध जागा आहेत. अनेक विद्यार्थी याची अर्हता धारण असतील त्यांच्यासाठी एक संधी आहे. तुम्ही जर ती अर्हता धारण असाल तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा उपयोग होणार आहे अर्ज करण्यासाठी, किंवा तुम्ही तुमचे कोणी नातलग असतील त्यांच्यापर्यंतही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता येईल. विद्यार्थी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात जरूर प्रतिक्रिया देऊ शकता. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी हा चॅनल पुढेही तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन, जाहिरात घेऊन. Good bye and take care.